गेल्या वर्षभरात एनडीए सरकारनं कोणतीही राजकीय पार्श्वभूमी नसणारे एक लाख युवक राजकीय व्यवस्थेशी जोडले आहेत. यावरून नवी पिढी राजकारणात पुढे येण्यासाठी इच्छुक असल्याचं दिसून येतंय, असं प्रतिपादन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलं. मन की बात या त्यांच्या लोकप्रिय कार्यक्रमातून देशवासियांशी साधलेल्या संवादात ते बोलत होते.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज मन की बात या त्यांच्या एकशे तेराव्या भागातून जनतेबरोबर संवाद साधला. त्यामध्ये त्यांनी Paris Olympic, maths Olympiad, Assam Moidam, Tiger Day, जंगल संवर्धन आणि संरक्षण यासह अन्य विषयांवर भाष्य केलं. एकविसावं शतक देशाचा पाया खूप मजबूत करतंय. चांद्रयान तीन यांसारखी मोहीम भारताची गौरवशाली कामगिरी आहे, असंही ते म्हणाले. हर घर तिरंगा या आपल्या उपक्रमातून देशवासियांच्या मनामनात राष्ट्रप्रेमाची ज्योत प्रज्वलित झाली आहे. यातूनच देशाबद्दलचा अभिमान दिसून येतोय, असं ते म्हणाले. गेल्या वर्षभरात एनडीए सरकारनं कोणतीही राजकीय पार्श्वभूमी नसणारे एक लाख युवक राजकीय व्यवस्थेशी जोडले आहेत. यावरूनच नवी पिढी राजकारणात पुढे येण्यासाठी इच्छुक असल्याचं दिसून येत आहे. या युवा शक्तीचा वापर, त्यांचा अनुभव, जोश देश सक्षम आणि बळकट करण्यासाठी उपयुक्त ठरेल, असा विश्वासही पंतप्रधान मोदी यांनी व्यक्त केला.